अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूर विधानसभा निवडणुकीत रंगत वाढली. युवा आणि पोस्टल मतदान निर्णायक ठरणार. कोणत्या उमेदवाराचा होणार फायदा? शहापूर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस रंगतदार अवस्थेत पोहोचली आहे. शहापूर विधानसभेचा निकाल कमी फरकानं लागण्याचा अंदाज तालुक्यातील राजकीय विश्लेषक वर्तवित आहेत. असं झाल्यास नवीन नोंदणी झालेले युवा मतदार आणि कर्मचारी मतदारांचे पोस्टल मतदान निर्णायक ठरणार असल्याचं बोललं जात आहे. कर्मचारी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आग्रही आहेत. त्यामुळे जो जुनी पेन्शन देणार त्यांचाच पारड्यात कर्मचाऱ्यांचं पोस्टल मतदान पडू शकतं अशी शक्यता आहे. आत्ताच झालेल्या हरियाणा विधानसभा निवडणुकीत एकवीस उमेदवार पाचशे ते एक हजार एवढ्या कमी मताधिक्यानं निवडून आले आहेत. त्याचीच पुनरावृत्ती महाराष्ट्रात होऊ शकते. एका बाजूला वाढती बेरोजगारी, रखडलेली भरती प्रक्रिया, स्थानिक रोजगार संधीची उपलब्धता नसणे या सर्व बाबींचा विचार करता नवयुवक मतदार सत्ताधारी पक्षांच्या विरोधात मतदान करेल असं दिसतंय. तसेच वाढती महागाई, शैक्षणिक कामे, जुनी पेन्शन योजना यामुळे कर्मचारी वर्गही नाराज आहे. अशात कर्मचारी वर्गात पोस्टल मतदान कुणाच्या बाजूने जाईल हे सध्या तरी सांगणं कठीण आहे. एकंदरीत नवयुवा मतदार व पोस्टल मतदार निर्णायक ठरणार हे नक्की आहे. Breaking news Marathi ground report, Shahapur.